माझ्या नावावर आहे माझ्यावर मला आणून दाखवायचं कोर्टाचा मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचं हा कसं काय करायचं बघ तू घ्या घ्या सगळं घ्या मी पण नाही कोर्टाचं आणून जायचं कोर्टाचं आणून जायचं मला पण पण

कायदा सगळ्यासारखा गरीब असून पण मालक मी आहे ना सात जोपर्यंत मी सात मालक आहे पण माझं मालक मूळ मालक आता नाव का एक तुझे सात बारा बोलायचं